नमस्ते मंडळी, तर मी monali माझ्या कृषिकन्या या youtube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ अत्यंत गरजेचा आहे, तितकाच महत्त्वपूर्णसुद्धा आहे. सो कृपा करून म्हणजे व्हिडिओ पूर्ण पहा, मध्येच स्किप करू नका आणि आपल्या प्रियजनांनासुद्धा शेअर करायला मुळीच विसरू नका. तर आपण आपल्या घरात आजकाल पाहत असतो, आपण स्वतः, आपला भाऊ, आपली आई, वडील, अगदी सगळेच जे जे ह्या स्क्रीन टचचा फोनचा म्हणजे वापर करू शकतात ते अगदी सदा ना कदा त्या फोनमध्ये मान खुपसून बसलेले असतात. म्हणजे कधी पाहावं तेव्हा थोडासा रिलॅक्स वेळ भेटला की झालंच, लगेच मोबाईल सुरू. परंतु काय होतं ना, म्हणजे मोबाईलचे तसे आपल्याला आपल्यासाठी फायदे खूप सारे आहेत करून घेतले तर. अगदी घर बसल्या आपलं ज जगणं इझिली करून टाकलं या मोबाईलने. परंतु याचे जे बॅड इफेक्ट्स म्हणतो आपण, तर ते सुद्धा खूप प्रमाणात आहेत आपल्या शरीरावरती, जे आपल्याला डायरेक्ट याचा लगेच इम्पॅक्ट दिसत नाही, परंतु हळूहळू हे आपल्यावरती एकदम वाईटरित्या काम करत असतात. कारण त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डार्विन तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल. डार्विनचा सिद्धांत काय होता, तर सेफ्टी गेली आणि मनुष्य आला. म्हणजे माणसामध्ये काळानुसार अनेक बदल होत गेलेले आहेत. तर त्याचप्रमाणे पुढे काय बदल होईल, तर ह्याचा जो म्हणजे हे सांगण्यात आलेलं आहे, तर त्यात काय सांगितलं आहे की पुढे जन्माला येणारा माणूस जो फक्त अशी मान खाली करून, म्हणजे जन्मताच मान खाली करूनच जन्माला येईल. कारण आजकाल पाहिलं तर कोणाच्याही मानावरती नसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे जगतोय ते एक आभासी जग झालेलं आहे. म्हणजे आई मुलीशी नीट बोलत नाही किंवा म्हणजे सगळ्यांच्यामधला जो संवाद असतो ना तो कितीतरी पटीनं कमी झालेला आहे. सगळेजण मोबाईलमध्येच. म्हणजे पहिल्या काळी कसं होतं, कोणाचा जन्म झाला तर बारा दिवस त्याचा आनंद साजरा करायचे, एखाद्याचा मृत्यू झाला तर दहा दिवस त्याचा दुखवटा पाळला जायचा. तसं आत्ता राहिलेलं नाही आहे. मोबाईल ओपन केला की समजलं की अरे अरे ह्याचा मृत्यू झालेला आहे, लगेच आपण मेसेज टाईप करतो, म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली. लगेच समजलं दुसऱ्या सेकंदाला की कोणाचा तरी जन्म झालेला आहे, कोणाच्या घरी कोणाच्या तरी घरात नवीन बाळ आलेलं आहे, लगेच मेसेज टाईप करतो कॉंग्रॅच्युलेशन्स. अजून एखाद्या जवळच्या व्यक्तीचा बर्थडे असला तरी हॅपीएस्ट बर्थडे म्हणून आज कितीतरी मेसेजेस आपण क्षणाक्षणाला टाईप करून म्हणजे सेंड करत असतो. थोडक्यात काय, तर आपल्या ज्या भावना असतात त्या अगदी काही सेकंदांपुरत्या मर्यादित राहिलेल्या आहेत. म्हणजेच आपण एका आभासी जगात जगतो आहोत. आता याचा सगळ्यात मोठा अजून एक म्हणजे आपला जा मेंदूची म्हणजे विचार करण्याची क्षमता ही मोबाईलने कितीतरी पटीने म्हणजे कमी होते दिवसेंदिवस. थोडंसं काही कॅल्क्युलेशन करायचं झालं की लगेच मोबाईल, लगेच कॅल्क्यु कॅल्क्युलेटर ओपन करायचं आणि झालं. आता झालं हे सगळं मोबाईलचं पुराण बाजूला राहू द्यात. आता आपण सगळे म्हणजे विज्ञानावरती विश्वास ठेवणारी, म्हणजे आपल्याला काहीतरी प्रूफ लागतो तरच आपण विश्वास ठेवतो. म्हणजे सध्याचं तर हे जग असंच आहे.
तर आता म्हणजे आपला जो मोबाईल आहे तो कोणत्या टेक्नॉलॉजीने तयार होतो, तर मायक्रोवेव्ह. आता मायक्रोवेव्हचं काम काय आहे, तर गोष्टी गरम करणे, गरम ठेवणे. आणि दुसरं म्हणजे मोबाईलमध्ये जे सिग्नल येतात, म्हणजे एका एका फोनवरून आपण दुसऱ्याला कॉल केला तर जे सिग्नल कॅच होतात, जे पाठवले जातात, त्यासाठी रेडिओ फ्रिक्वेन्सी वापरली जाते. आता ही जी फ्रिक्वेन्सी असते हे प्रत्येक देशाने त्याचं एक लिमिट सा म्हणजे घालून दिलेलं आहे. तर आपल्या इकडे वन पॉईंट सिक्स वॅट म्हणजे इतकीच ही फ्रिक्वेन्सी वापरली जाते. तर याच्यापेक्षा जास्त जर वापरली तर ती घातक ठरू शकते प्रत्येकाला. आणि आत्ता हे दुसरं म्हणजे काय, तर जे हे सिग्नल कॅच होतात, म्हणजे mobile to mobile signal catch केले जातात, तर ते मॅग्नेटिक वेव्ह म्हणजे थोडक्यात मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजी, रेडिओ फ्रिक्वेन्सी आणि मॅग्नेटिक मॅग्नेटिक वेव्ह म्हणजे हे सगळे जे आहेत ना, ज्यावेळेस फोन येतो तर हे तिन्ही कार्यरत असतात आणि आपण फोन आपला असा एकदम कानाला चिटकून लावतो. आता फोन कानाला चिटकून लावल्यानंतर ना काय होतं, ह्या ज्या वेव्ज असतात, रॅडिएशन्स जो मोबाईल ऑलवेज स्प्रेड करत असतो, ह्या रॅडिएशन्स आपल्या कानामधून आपल्या मेंदूकडे जातात. आणि आता हे ॲक्सेप्टेड आहे की फाईव्ह पर्सेंट लोकांना ब्रेन कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे आणि दिवसेंदिवस हे प्रमाण असंच वाढत जाणार आहे. आता याच्यासाठी काय करायचं, तर मोबाईलच्या ज्या म्हणजे ह्या ज्या वेव्ज असतात, रेडिओ जे सिग्नल्स असतात, रॅडिएशन्स असतात, ह्या सोळा ते अठरा इंचेसपर्यंतच्या असतात. म्हणजे आपण मोबाईल स्पीकरवरती टाकून बोलू शकतो. आता ज्यांना प्रायव्हेट बोलायचं आहे किंवा काय, त्यांना ब्लूटूथ हा एक मस्त म्हणजे छान बेटर ऑप्शन आहे. त्यामुळे ते ब्लूटूथचा वापर करून या रेडिएशन्सपासून स्वतःच्या कानाचं म्हणजे हे करू शकतात. आता कधी कधी तर आपला फोन अगदी अर्धा तास, एक तास चालू असतो. मग अशा वेळेस आपण कामाच्या त्या गडबडीत म्हणजे कामही थांबायला नको आणि आपलं बोलणंही थांबायला नको, म्हणून आपण मोबाईल एकदम कानाला असा धरून ठेवतो खांद्याच्या आणि डोक्याच्या मध्ये, आणि आपलं बोलणं न थांबवता आपण तसेच कामं करत राहतो. परंतु आपल्याला जाणवतंसुद्धा की आपला कान गरम झालेला आहे किंवा थोड्याशा वेदना का जाणवतात कानामध्ये, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर आणि दुसरं एक म्हणजे काय, आपली जी लहान मुलं असतात, तर लहान मुलं म्हणजे सहा वर्षांच्या, ते डॉक्टर म्हणत होते की सहा वर्षांच्या मुलांना तर एकदम म्हणजे चुकूनही तुम्ही मोबाईल देऊ नका. आता आपल्याकडे कसं झालेलं आहे, मुलगा जेवत नसेल तर लगेच घे रे बाबा मोबाईल, पण पोटात दोन घास जाऊ दे, किंवा मग दुसरंही काय करत म्हणजे थोडंफार त्याने वेड्यावानी करायला लागला, आपल्याला काम करून दिलं नाही तर एकतर कार्टून लावून द्यायचं. एकतर ते कार्टून टी व्हीवरचं तरी बेटर आहे, कारण मुलं अगदी दहा मीटरपर्यंत लांब बसतात टी व्हीपासून, परंतु मोबाईल एकदम असे स्क्रीनजवळच म्हणजे ते. आणि दुसरं म्हणजे डोळेसुद्धा बंद करायचं भान राहत नाही त्यांना, अगदी डोळ्यातनं असं घळघळा पाणी येतं तरी ते ते फोन पाहत असतात. म्हणजे किती बॅड इम्पॅक्ट त्यांच्या म्हणजे बॅड इफेक्ट त्यांच्या मेंदूवरती पडत असतो. सहा वर्षांपर्यंत तर मोबाईल अजिबात द्यायचा नाही. तिथून पुढे म्हणजे दहा ते पंधरा वर्षांपर्यंत हार्डली वन हवर म्हणजे एक तास, आणि तिथून पुढे म्हणजे आपल्यासारख्यांना दिवसातून फक्त दोन तास वा मोबाईल वापरण्याची म्हणजे काय म्हणतो एक वापरू शकतो आपण, जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहील. आता इतकी सारं म्हणजे या मोबाईलच्या मागे मोबाईलची इतकी सारी माहिती त्या डॉक्टरांनी दिल्यानंतरनं, म्हणजे अगोदरही माहिती होत्या या गोष्टी अगदी थोड्याशा प्रमाणात की मोबाईल जो रेडिएशन ऑलवेज स्प्रेड करत असतो त्यामुळे म्हणजे आपल्या मेंदूला म्हणजे मेंदूला आपल्या कानाला हे बॅड आहे. अजून आपण आजारी असल्यानंतरनं सुद्धा मोबाईल लांब ठेवला पाहिजे आपल्यापासून, किंवा जेव्हा आपण झोपायला जातो त्यावेळेस पण मोबाईल अगदी आपल्या उशालाच असतो, जसं की एकदम म्हणजे जवळच्या व्यक्तींनासुद्धा आपण इतका जीव लावत नाही एवढा जीव आपण त्या मोबाईलला लावतो आहे. त्या परंतु हे सगळं आपल्या शरीरासाठी आपल्या आरोग्यासाठी तितकंच घातक आहे. त्यामुळे काळजी घ्या स्वतःची, आपल्या प्रियजनांचीसुद्धा आणि आपल्या लहान सहान मुलांचीसुद्धा. मोबाईल मोबाईलचा वापर म्हणजे चांगल्या कामांसाठी वापर झालाच पाहिजे, परंतु आपल्या शरीरावरती त्याचे जे वाईट परिणाम होतात हे लक्षात घेऊन त्याचा अतिवापर नक्कीच टाळला पाहिजे. तर धन्यवाद. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक केल्याशिवाय, शेअर केल्याशिवाय जाऊ नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.